ओम साई राम बोला साई राम, ओम साई राम बोला साई राम, ओम साई राम बोला साई राम बोला साई राम बोला साई राम, ओम साई राम बोला.
बघा पालखी जवळ आलो आपण, 5 मिनिटं पण नाही थांबवत आहे. नमस्कार मित्रांनो, आपल्या हक्काच्या सुयोग ब्लॉग्समध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर मित्रांनो, थंबनेलवरनं कळालं असेल की आज आहे साईभजनीची पालखी सोहळा आणि ही भांडूपमधून सर्वात मोठी पालखी असते. आणि काल मी स्टार्टिंगला बघितलं असणार की बॅग बिग ठेवून आलो आम्ही टेम्पोतून आणि पदयात्रा नाशिकपर्यंत असते. आणि मी गेल्या वर्षी गेलेलो पायी, तर ह्या वर्षी नाही जमलं कारण की आता गावी जाऊन आलो ना आपण, त्याच्यामुळे. तर आता आपण ठाण्यापर्यंत जाणार आहे छोटी शिर्डी बघायला. आम्ही बघितले तर तुम्हाला मी दाखवीनच छोटी शिर्डी. बघा, गर्दी नसली तर दाखवीन, कारण की गर्दी खूप असते आणि तिथे फुल पॅक असतं. तर आता पालखी आली आहे, शिवाजी चालवला, तर आपण आता निघूच. तर बँजो बिंजो पण सगळे बंद झालं, आम्ही लय लेट आलोय. बगळ्या दिसलाय, ए बगळ्या, हा बघा फुल तयारी चाललंय, आपण चाललोय पालखीला.
आज खरोखर बघणार वाटतंय. काय
पांढरा बगळा वाटतो आज. सर बँजो बिंजो पण सगळे बंद झालं, मागापासून आयला.
काय रे चावतोय काय?
तर बघा इथे काय वाटतंय, पाठीमागे किंग्सवाल्यांनी काहीतरी दिलेलं दूध, ते जाऊ दे, पुढे दाखवतो तुम्हाला. आता ढोल पथक पण बंद झालेलं आहे बघा, बॅग बिग भरून चालले आता. हे सानिकामुळे लेट झालं, तुझ्यामुळे लेट झालं सगळं. अरे ढोल पथक पण बॅग भरून चालले घरी, काय दाखवणार,
अरे पालखी पळवतायत नुसते.
काय बोलतो.
अरे निघाली की
हे बघा पालखी पण पुढे गेली आहे. हा ना, डायरेक्ट पुढे जाऊन भेटू, पालखीची भेटू डायरेक्ट. हे काय सगळे बॅग बोजा बिजा भरून चालले ढोलपथकवाले. काय काय दाखवणार आता, काय नाही तो. तरी बघा पालखीचे थांबली आहे, जवळ जाऊन दाखवतो. बघा भेटली, पळवतात लगेच पटापट. काय एवढी पळवतात काय माहित, लेट झालं की काय. लाऊड भाव एवढा आहे तो, सगळे लेडीज लोक आहेत, बाकी पुढे गेलेत. बघा पालखी जवळ आलो आपण, 5 मिनिटं पण नाही थांबवत आहेत.
शिर्डी तुझी साईनाथा मनाला भुलवते, शिर्डी तुझी साईनाथा मनाला भुलवते.
हा
पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, पालखी घेऊन तुझी खांद्यावरी, वाऱ्यावर डोलते.
तर ही बघा पालखी आपण जवळसून बघितली शेवटी.
तर बघा पालखी थांबली आता. आपण आता पालखीच्या पुढे जाऊया, थोडं जास्त पुढे जाऊया. आणि साहिल पण भेटलाय, विजाचा भेटलाय, दया पण भेटलाय. दया हा ओळखलं ना आता.
स्वामींची पालखी चालून आपल्या पालखीला मध्ये टच करतो.
स्वामींची पालखी चालून पण आपल्या पालखीला टच करतो, म्हणजे विचार करा परत महिनाभर तर तो पालखीत चालत असतो. हा हा असतो. हा तर आता पुढे जाऊया पालखीच्या. आपण पालखी अशी पटापट पुढे येईल, पुढच्या निशाणीची ते जाऊ. तर बघूया आता सोमवार आहे, सुट्ट्या नसतात तरी पण किती क्लाउड आहे. अजून कोण ओळखीचं भेटलं नाही, तर पुढे गेले असतील वाटतं. साहिल काय काय घेतलंस बघूया?
काय काय मम्मीकडे दिलंय सगळं.
सगळं मम्मीकडे दिलं, किस्सा भरून घेतला यांनी, जितकं हा भेटतं तेवढं.
गाजरचा हलवा खाल्ला, राजगिऱ्याचे लाडू खाल्ले, पाणी प्यालो, मिरिंडाची बॉटल भेटली, बिस्किटं भेटली. आता पुढे जाऊ म्हटलं बाबा, ही बाबा खूप देणार आपल्याला.
खूप लास्ट पर्यंत खूप देतात, असं काय नाही उपाशी नाही जायला भेटत. हा बोलतो यावर्षी जाणार आहे पालखीला? नाही ना, तू पण नाही, मी पण नाही. काय झालं काय कळत नाही आपल्याला, सुट्ट्या नाही आहेत. मी आता गावसून आलोय, बोललो परत कुठे जाव, लास्टच्या दिवशी बघूया काय ट्रेनने जायला भेटतं की. बाकी मजेत. सर आता यश कुठे? त्याला काय आवड नाही वाटत कसली.
आला पाया पडून गेला.
चल. तरी जिमची मंडळी आहेत माझ्यासोबत, गेल्या टाइम गेल्या वर्षी होती चालत. चला आता जाऊया पटापट.
त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते,
Bhandup नगरी ते शिर्डी साई भजन चालते.
त्यात मूर्ती साईंची कशी झोक्यात झुलते.
Bhandup नगरी ते शिर्डी साई भजन चालते. ओम साई राम बोला साई राम, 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 ओम साई राम बोला साई राम.
आस एकच साई चरणाची, साई तुझ्या दर्शनाची, तुझ्या वारीत दंगण्याची, साई नामात रंगण्याची. सार विश्व एकच साई.
आता मुलुंडला आलोय, संतोषीला इथे, आणि मस्त की पालखी घेते ना. आज गेलाय पुन्हा खांदा. विवेकला बोललो पालखी घे म्हणून, बोलतो की भंडाराला जाऊया नंतर घेतो बोलतो. त्याला पालखी हा ना पालखी घे बोललो त्याला, नको बोलतो.
पहिले जेवायला पाहिजे विवेकला.
गरम खूप होत आहे, मळबट वातावरण आहे बघा, उन्हाचं काय नामोनिशाण नाही. आणि पालखी एवढी जड आहे ना, खांदा गेला पूर्ण, चांदीची पालखी आहे पूर्ण ना.
बांधूची पालखी आहे.
तू घेणार आहे की नाही?
नाही नाही, बघू आता पुढे बघू, पुढे जाऊन बघू.
जा तर जावा, घ्या तरी एकदा तर घ्या, कळेल की पालखी किती जड असते ती.
तू बोलला म्हणून घेतो आता तो बघ.
हा जा जा, पुढे जाऊन घे आता, पालखी सोबत चाल. तर आता संतोषी तिचे. हा बनेची चालायची पोझिशन बघा. बनेच दिसलाच नाही तो. तर चला आता पुढे भेटूया डायरेक्ट तीनात नाका तिथे. आता आम्ही संतोषी तिथे. हा व्हिडिओ पण बनवायचे, रील पण काढले थोडे मोठे. रील काय आपण टाकूच घरी गेल्यानंतर, स्टोरी बिरी टाकायची Instagram वर. चला भेटू पुढे डायरेक्ट ठाण्याची इथे. स्टोरेज फुल होतं, बाकी काय नाही. आता आम्ही तीनात नाक्याची इथे पुढे आलो ठाण्याची इथे. आता इथून 15-20 किलोमीटर तरी नाही, 10 किलोमीटर, 10 किलोमीटर 8 किलोमीटर असेल हा. तर चालू आता थोडी थोडी. तुका मध्ये येतोय रे रताळ्या. हा चाललंय पुढे.
अरे हाय गाईस,
याची आतापासूनच झाली आहे हवा टाईट. तर मस्त आहे की काय बोलू पुढचं. जरा आमची चालून चालून जरा हालत बेकार झाली आहे. पहिल्या दिवशी असं होतं, नंतर नाही वाटत. आणि साईडला भूक लागली. आता आम्ही पोचलो आहे ते
मी पोचलेलो आहे इथे. द्राक्ष वाटतंय, तू द्राक्ष घेऊया.
<laughs> द्राक्ष नाही ते, द्राक्ष नाही ते, काहीतरी आहेत, बोर आहेत वाटतं. तर आम्ही पोचलोय त्या इथला मंदिर आहे. आणि दरवर्षी सारखं सानिकानी पण चप्पल तिथेच काढले. हे बघा दरवर्षी सारखं ते काम बघा. घेणार तर काय नाही, फुकट काय ते काम. काय रे साहिल, घेतलेस तरी काय, उगाच तरी खायला गेलेलास. तर आता पोचूच आम्ही, फक्त 5 मिनिटावर तर रस्ता आहे. आणि शेखर दादा अजून दिसत नाही आम्हाला कुठे. ते टाइम गेल्या टायमिंग इथे थांबलेलो आम्ही इकडे. चला आता पुढे भेटूया डायरेक्ट पालखी इथे आणि डायरेक्ट भंडारा जेवताना. चला आता ठाण्याची इथे आम्ही पोहोचलोय. तलाव पालखीमध्ये उपवनचे करता रस्ता आहे हा. इथे छोटी शिर्डी आहे इथे. तर चला बघूया नंतर काय. तर आता आम्ही चाललोय जेवायला, भंडारा खायला. विवेक वाटच बघत होता.
हा, माझे नाव सांग, तुला भूक लागले.
मला नाही, तुला लागलेली मगापासून झाला वाट बघून बघून कधी येते कधी येते. समोसे समोसे खाऊन झाला.
ब्लॉगरचं नाव आले कलंक आहे तू.
कलंक नाही
नाही.
ना आलाय करण्या बिरण्या. करण्याचा कढी समोसा वाटतोय का तिकडे. <laughs> आम्ही नको जाऊ दे.
त्यांना पण
तर इथे वाटे जायची, जाऊन डायरेक्ट लाईन लावूया आणि भंडाराचा आस्वाद घेऊया आपण. कोण आहे?
कॉलेजची
तर मित्रांनो भंडारा लाईन बघा, पूर्ण मैदान भरलंय.
मध्ये चालू आहे.
ए भांड्या, हे बघा घाण सवय ऋतिकची.
त्यांना पण बोलू ना.
जाऊ दे आता, ते लेडीज मध्ये गेले ते चांगले आहे ना. पूर्ण मैदान भरलंय, तिकडनं पण आहे.
कुठे आहेत, कुठे मागे आहेत का ते?
हा मागे
एकटा झालाय, एकटा झाला.
विवेक मस्त की जेवण बिवून पोट झालंय टाईट.
रेडी.
पण जेवताना काही ब्लॉग बनवलाच नाही आम्ही. ताट पकडू की मोबाईल पकडू, एक तर बसायला पण जमत नव्हतं जीन्समुळे.
हा ना, हा बाई
फुल टिमकी टाईट हा, फुल टिमकी टाईट. <laughs> आता डायरेक्ट ते सगळे थांबले तिथे भेटूया. लाईन बघ इथे ती. चला जाऊया आता पुढे.
चला जाऊ घरी.
चल कोणाची वाट बघतोय. तर मित्रांनो आपण आता आलोय घरी. तर जरा असे टाइमपास करत आलो, खूप लेट झाला, 8 वाजले असतील, 8 वाजले. तर अशी असते पालखीतली मजा आणि खूप मजा येते खरं म्हणजे. आणि कंटाळा पण येत नाही, कारण की ना कधी 15-20 मिनटं चाललास की परत असं खाण्यापिण्याचा असा स्टॉप येतो. म्हणजे टाइमपास करत करत मजा येते. आणि ना पोरांसोबत असून बोलत बिलत जाणं म्हणजे वेगळीच मजा असते. ती बोलून सांगण्यापेक्षा अनुभवलेली वेगळीच असते. मी गेल्या वर्षी बघितले, खरंच खूप मजा आलेली. यावर्षी पण जायचं होतं, माझं मन तर होतं जायचं, पण काहीतरी प्रॉब्लेममुळे नाही गेलो. तर आपण नेक्स्ट टाईम नक्कीच जाऊ नाशिकपर्यंत पायी. तर मी हा ब्लॉग इथे एंड करतो. अजून एक गोष्ट, तर माझे फायनली 500 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. तर सर्वांना खूप खूप धन्यवाद की 500 सबस्क्रायबर पूर्ण केल्याबद्दल. तर असेच आपल्याला 1000 सबस्क्रायबर पण पूर्ण करायचे आहेत. तर असाच सपोर्ट राहू दे माझ्यावर आणि असंच मला पुढे सपोर्ट करत राहा. आणि बस अजून काय बोलू. तर मी हा ब्लॉग इथे एंड करतो. तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये.
ओम साई राम बोला साई राम, ओम साई.